आलेली होती. या हनुमानजीला विघ्न करायचंय, आड त्या ठिकाणी बाधा करायची, याच्या मार्गामध्ये रोदन करायचंय, पण ती कपटवृत्ती हनुमानजीनं ओळखली आणि तिच्याही कपटाचं छेदन करण्याचं कार्य हनुमानजीनं केलं.
सुरसा धनुधन वमन वमन माता छळणे छळी ते समजता छळन नाचनी ते हनुमंता होय निगग्याता पुरुषार्थ.
सुरसा दानवांची माता होती, यांनी नातं पाहिलं होतं, म्हणजे ही माझी आजी होती म्हणले, बरोबर आहे का नाही? धनु दानव मानव देव, मग हे सर्व हनुमानजीनं विचार केला. हिला छळण केलं म्हणले, पण हिला स्त्रीचा घात आपण करू नाही, कशाला उगाच घ्यायचं म्हणले, हात पातक आपल्या डोक्यावरती. मग त्याही ठिकाणी हनुमानजीनं युक्ती केली महाराज, आणि युक्तीनं आपलं कार्य पूर्णत्वाला नेलं. म्हणून तिथं कुठलंही दुसरं त्या ठिकाणी न काही वापरता अगदी युक्तीनं विचारपूर्वक. म्हणून आपण ही प्रत्येक कार्य करत असताना विचार केला पाहिजे. विचारा वाचोनी न पविजे समाधान. अविचारानं केलेलं कार्य नाशाला कारणीभूत असते या. म्हणून विचार केला हनुमानजीनं आणि विचारपूर्वक युक्ती केली. काय केलं?
ऋषी आणि दानव मानवा सुरसा छळी दळणे देवा ती माझी करून यारी गावा केला निगावा हनुमंते.
ते सुरसा काय करत होती? दानवांना, मानवांना, ऋषींना, मुनींना, योग्यांना, साधू संत, माळकरी टाळकरी, बरोबर आहे का नाही? माळकरी दिसला की अगोदर कोरोनामध्ये तसंच म्हणले, ज्याच्या गळ्यात माळ काढावं लागते महाराज, बरोबर आहे? काढल्या माणसानी. आता दुसरी अशी महामारी येणार आहे, ज्याच्या गळ्यात माळ आहे तेच राहणार. कसं करायचंय? कुणी कुणी काढल्या येणार आहे, तिथून आदेश येणार आहे. ही सामायिक परीक्षा होती कोरोना म्हणजे, बरोबर आहे का नाही? आता वार्षिक पेपर द्यायचा आहे आपल्याला, ज्याच्या गळ्यात माळ आहे तेच पास, ज्याच्या गळ्यात माळ नाही तो राहणार. आता कसं करायचंय? करायची का सुरुवात इथूनच? चला मग ही कपट करणारी होती म्हणले, हिचं कपटाची वार्ता त्या ठिकाणी सर्व हनुमानजीनं पाहिलं, हिचंही त्या ठिकाणी निर्दळन केलं. आणि काय झालं?
सुरसा हनुमंत गेला परंतु जीवे नाही गेला तिचा घात नाही केला झाड घेतला कपटाचा.
झाडा घेतला, झाडा घेतला कपटाचा, बरोबर आहे का नाही? म्हणून जसं आमच्या माऊली जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. खळ माणसं नाहीशी नाही बाबा म्हणले. बघा साधू संताचा उद्देश काय असतोय? बाळूमामाला अनेक भक्त काय केले, जे वाकडे होते ते सरळ केले आणि सरळ मार्गाला लावले. म्हणून आता आपण त्या मार्गाने जातो. मार्ग धावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पण ते चालू जाता न पडे गुंता कोटे काही, बरोबर आहे का नाही? मग तसं प्रत्येक वेळेस म्हणले हनुमानजीनं हिचं कपट ओळखलं, मधी रिगावा केला. या बाईला वाटलं मी गिळला, पण तिलाही मारलं नाही, फक्त तिचं कपट नाहीस केलं की हिला चांगली बुद्धी सुचावी. आणि माणसाचे आपण तेच बदल करायचा आहे. माणसं सगळे आपण एकच आहेत, फक्त जी आपल्यामध्ये जी वृत्ती झालेली काय त्या वृत्तीचा बदल झाला पाहिजे. आणि वृत्ती बदलली की कृती बदलल्याशिवाय राहत होय. भैरट महाराज असं होतंय का नाही? वृत्ती बदलल्यावर कृती बदलती, कारण वृत्तीपासूनच कृती होती. या मनात आलं का नाही मी जाऊन एक गोटा उचलावा आणि याच्या डोसक्यात घालावा, ही काय वृत्तीच आहे ना मनाची. आणि याच मनामध्ये असं आलं का नाही मला एवढं बोललोय पण मला वाटतंय बाबान त्याच्या म्या पायाच पडावा, ही पण वृत्तीच आहे ना, बरोबर आहे का नाही? मग ह्यो बदल झाला पाहिजे. ही वृत्ती बदलली की संतायली माहिती, पुन्हा याला दुसरं काय करण्याची गरज नाही. ती हनुमानजीने केलं, हिचं कपट फक्त घालवायचं म्हणले. आणि हेही त्या बाईला पुन्हा कळालं. कळाल्याच्या नंतर काय केलं,
तिची या कपटाची करिता जाडी सुरसा झाली ती बापुडे, पाया लागुनी तातडे वंदी आवडे हनुमंता.
मी म्हणलं तसं लांब महाराज, काय महाराज मला अनुभव आला होता तसा. मी म्हणलं लांबून, पण मी म्हणलं बाबा चावल्याशिवाय गिळत नाही आणि अनुभवल्याशिवाय. ही बाई काय केली, तिनं कपट केलं होतं, मी ह्याला गिळंकर केलं, पण यांची ख्याती पाहिल्यावर म्हणले बापुडी झाली, दीन झाली. अय महाराज नाही नाही चुकलं बरं का माझं, मी तुम्हाला छळण उगच केलं, तुमची एवढी ख्याती म्हणून माहित म्हणजे कपट गेलं का राहिलं? कपटाची वृत्ती नाही शिकली हनुमानजीनं. आपलं आपणा सारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तयार लागे. आपल्यासारखं केलं, तिच्या वृत्तीत बदल केला. आणि म्हणून तिनं त्यांची पुन्हा स्तुती केली, कृपा आशीर्वाद दिला. हनुमंता तू यशस्वी होशील, विजयी होशील, तुझ्या कार्यामध्ये सिद्धतेला जाशील, असा आशीर्वाद त्या सुरशेनं दिला. आणि काय झालं,
अजे पासून आता नेमाली कपट वार्ता, विजयी होशील हनुमंता श्री रघुनाथा कृतकार्य.
श्री रघुनाथा कृतकार्य, प्रभू रामचंद्राच्या कृत कार्याकरता तू विजयी होशील म्हणले, माझं कपट नाहीस झालं. हनुमंता तू इथून पुढे जेही कार्य करशील का त्याच्यामध्ये यशच. म्हणून यश, श्री, ऐश्वर्य, औदार्य सहा गुण यांच्याकडे येतं. म्हणून कुठेही जायचं झालं की हनुमानजीचं दर्शन घ्यायचं. मनोज मारुतुल्य वेगे जितेंद्रियम बुद्धिमत्ता वरिष्ठम वातात्मज वानर युद्ध मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. त्याच्यापेक्षा हनुमान चालीसा आहे. हनुमानजीचं दर्शन घेऊन आपण निघलो की आपलं कार्य दिवसभराचं यशस्वी होणार म्हणजे होणार, कारण यश हा गुण हनुमानजीकडे. तसं या बाईनं आशीर्वाद दिला, हनुमंता तू यशस्वी होशील. पुढं काय म्हणली,
करुनिया कपटाचे झाडे राम कार्याचे तातडे, हनुमान निघाला आवडी घालवया उडे लंकेसी.
घालावया उडी लंकेशी. लय दिवसाला येणं केलंय, कसे काकडून बसले बघितलं का, प्रपंचालाच लागले तर का म्हणा आम्हाला इसरले तर काय झालं काय नाही का हो तसं मनोज भैया हा जो आम्ही कशाला, ती बाळूमामाची कृपा आहे, आम्ही कशाला जोड घालत काय, बरोबर आहे का नाही?
आलो मग आता.
पण तुम्ही यावा सेवेला अशी आम्हाला आवड आहे यार, येत राहावा असं आम्हाला बरं वाटतं तुम्ही आल्याच्या नंतर. हनुमानजीला त्या ठिकाणी आवेश आला महाराज, आशीर्वाद दिले हो, उडी पुढे जाते का नाही? काही नाही महाराज, तुम्हाला काही अडचण येणार नाही, तुम्ही कार्याला लागा लागा म्हटले बरोबर तो माणूस असं पळतच राहते. हे आशीर्वाद असतील, हे शब्द असतील बघा, सांत्वनाचे शब्द, धैर्याचे शब्द मिळणं फार गरजेचं. घाबरू नका, काय होणार नाही, होऊन जात असतं, काही नाही, तुम्ही धीर धरा. हे शब्द त्या टायमाला तसं या बाईनं तर आशीर्वाद दिला, हनुमानजीला वाटलं आता तर काय नाही म्हणले, मी समुद्र एका क्षणामध्ये उल्लंघन करू शकतोय. कृपा आशीर्वाद मिळालाय आणि आपल्या स्वामीच्या कार्यावरती असणार, स्वामीची असणारी निष्ठा मनामध्ये आहे. स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजन अनुभव नाही पूजन. हे हनुमानजी बरोबर होतं, म्हणून हनुमानजीनं पुढं अगदी त्या ठिकाणी आयुष्यानं उड्डाण केलं.
तिसरे हनुमंताची ख्याती अति पावन त्रिजगती, देव ब्रह्मण वंदिती अगाध कीर्ते हनुमंता.
आगाध कीर्ती हनुमानजीनं केली, तिन्ही लोकांमध्ये ख्याती झाली. देव ब्रह्मादिक सर्वजण हनुमानजीच्या या तिसऱ्या पुरुषार्थाचं वर्णन करत होते. अशी ख्याती केली, असा पराक्रम केला, असं कार्य केलं हनुमानजीनं की देवादिकाला त्या कार्याचं वर्णन करावं लागलं. स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही लोकांमध्ये त्यांची असणारी ख्याती झाली. तो तिसरा पुरुषार्थ कोणता आहे नाथबाबा सांगतात.
अनेक चौथा पवाडा हनुमंत केला गाडा, सिंह का निर्दोनी होडा निघाला पुढा लंकेसी.
चौथा पुरुषार्थ केला हनुमानजीनं. आताच आपण ऐकला, सिंहकेचं असणारा त्या ठिकाणी विदारण केलं, जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त केलं. असा हा चौथा पुरुषार्थ. म्हणून इथं नाथबाबांनी सांगितलं, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आपल्याला पण जीवनामध्ये मिळवावे लागतात. आणि मग याचा अशी ख्याती आहे.